नमस्कार, मी विशाखा विजय चौकेकर. खरं तर मी विपश्यना ध्यान धारणा ह्यासाठी एका कोल्हापूरमधील हातकणंगले आळवे असं काहीतरी गाव आहे, तिथे गेले होते. सर्व म्हणजे ते असं ठिकाण आहे की निसर्गाच्या सानिध्यातच आहे आणि तिथली साऊंड सिस्टीम म्हणजे आपण जसं सिंगिंग साऊंड वगैरे करतो, तिथे निसर्गाचेच पक्ष्यांचे आवाज, निसर्गाचा वारा, पानांची वगैरे अशी सगळी हालचाल, सगळ्या निसर्गाच्या ह्याच्यात ते ध्यान केंद्र आहे आणि खूप छान आहे. मी ते म्हणजे 10 दिवस ते कोल्हापुरातच घालवले, तुमच्याच कोल्हापुरात घालवले 10 दिवस असं, आणि खूप छान वाटलं तिथे. आणि त्यांची ती सिस्टीम तिथे खूप छान आहे, खूपच छान. 10 दिवस पूर्ण मौन राहायचं, सोशल मीडिया, नातेवाईक, कुटुंब सर्वांपासून लांब, कुणाचा कुणाशी संपर्क नाही, म्हणजे आपण आणि फक्त आपणच, स्वतःच तिथे असतो आपण, बाकी इतर कोण नाही. आणि ते तिथलं ध्यान केंद्र आणि सगळं म्हणजे खाण्यापिण्याचं सगळ्या गोष्टीत ना त्यांनी बऱ्यापैकी प्रत्याहार पाळलाय. हा, त्या 5 इंद्रियांबाबत त्यांनी तिथे प्रत्याहार पाळलाय. म्हणजे खाणं सुद्धा असं असतं की कांदा लसूण नसलेलं, म्हणजे जसं चातुर्मासात आपलं होतं ना 4 महिने, तसं ते असं सपक असलं तरी पण ते पौष्टिक सगळ्या गोष्टीत. हा, कोशिंबिरी वगैरे, ताक वगैरे असं साधं पण पौष्टिक आहार असतो. आणि तो पण असा की निसर्ग नियमाप्रमाणेच, जसे पक्षी काळोख झाल्यावर किंवा रात्र झाल्यावर काही खात नाहीत, तर ते सकाळी उजाडल्यापासून म्हणजे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत जे काही असेल ते खाणं, मध्ये काही खायचं नाही असं. आणि सकाळीच फार म्हणजे 4:30ला उठवायचे ब्राह्ममुहूर्तावर, आणि तिथून ती धारणा चालू व्हायची त्यांची. आणि ती दिवसभर म्हणजे दिवसभर त्याच गोष्टीत आपण राहायचं. आणि तो त्यांचा वेगळा आहे, म्हणजे पद्धतही वेगळी आहे. आणि मी खूप तिथे कम्पेअर करत होते तुम्हाला आणि त्यांना, सॉरी, पण ते खरंच मला खरं म्हणजे तो अभ्यासही होता आपला आणि माझंही होतं. त्यात तिथे अष्टांग योगाचाच विषय आहे बऱ्यापैकी. पण त्यांनी काय केलं, आपल्या त्या 5 गोष्टींवर खूप ध्यान हे दिले, म्हणजे लक्ष दिले कटाक्षाने खूप. कसं केलंय की यम नियम तर त्यांनी काटेकोरपणे पालन केलंय, प्रत्याहार केलंय, आसन केलंय, आणि आपण नंतर मग ध्यान आणि धारणा आणि समाधी ह्या विषयाकडे ते आले असं. पण ते ध्यान करताना सुद्धा असं की ते एवढी पिन ड्रॉप सायलेन्स होतं ना की फक्त पक्ष्यांचे आवाज, पानझड आणि ते वाऱ्याचा आवाज, एवढी शांतता तिथे. आणि आचार्य पण खूप छान होत्या त्या, त्यांनी पण खूप छान मार्गदर्शन केलं. त्या आचार्यांना बघताना मला शिल्पा मॅडमच आठवत होत्या.
खूप म्हणजे स्ट्रिक्टही होत्या तेवढ्या आणि समजूनही सांगत होत्या छानपैकी. आणि सगळ्याच गोष्टी तिथे कसं त्यांनी शिस्तबद्ध केलेल्या होत्या. आणि त्यामुळे काय झालं, मी ऑलरेडी आधी करत असल्यामुळे त्यांना ते जाणवलं. त्या म्हटलंही मला की तुम्ही आधी करता का मेडिटेशन? मी म्हटलं हो करते. मग त्यांनाही ते जाणवलं आणि ते पूर्ण 1 तास असं बसून घेतात ना की आपले सेवन चक्र ऍक्टिव्ह होतात. हो, म्हणजे आपल्याला असं मांडी घालून किंवा पद्मासनात किंवा कोणाला वज्रासनात असं जसं बसायचं असेल त्याने 1 तास कंपल्सरी बसायचं आणि एवढं स्थिर राहायचं की जरी आपल्याला मच्छर म्हणा किंवा आणि काही खाज आली तर ते जे जाणीव, ते जे संवेदना करून घ्यायची नाही, असं स्थिर एवढं राहायचं. म्हणजे त्या सगळ्या संवेदनांवर आपण विजय मिळवायचा असं त्यांचं आहे. म्हणजे समजा खाज आली की लगेच त्याला आपण प्रतिक्रिया देतो की खाजवतो, किंवा मच्छर चावली की लगेच तिथे मारायला जातो, असं म्हणजे मी असं सांगितलं तिथलं वातावरण. पण तिथे नाही, तिथे सगळ्या ज्या संवेदना आहेत, मानवी संवेदना सगळ्या म्हणजे शारीरिक आहेत, मानवी आहेत, त्या सगळ्या संवेदनांवर विजय मिळवायचा. आणि तो विजय कसा की आपल्या मुळात पहिल्या सर्व संवेदना कुठल्या असतात, राग, द्वेष, मत्सर, ईर्ष्या, आसक्ती, ह्या ज्या आपल्या मानसिक संवेदना आहेत ना त्याच्यावर आधी पहिला विजय मिळवायचा. जर ह्या तुम्हाला 5 गोष्टीवर तुम्ही जर विजय मिळवलात, म्हणजे राग आला की लगेच त्याला प्रतिक्रिया देतो, मग तशी न देता त्या राग आला असेल तर त्या तिथे समतोल राखता आला पाहिजे, कारण ती घटना घडून गेलेली असते राग येतो तेव्हा, आणि त्याच्यानंतर आपण एवढं प्रतिक्रिया देतो की त्या घटनेचं जो गांभीर्य आहे ते बाजूलाच राहतं आणि रागाने आपला शारीरिक व्याधी वाढतात, बीपी म्हणा किंवा मानसिक संतुलन म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी वाढतात. द्वेष सुद्धा असाच आहे की त्याने घेतली गाडी, मग माझ्याकडे का नाही, मग मी हे घेतले की छान कपडे घेतलेत मग त्याने का नाही, अशा गोष्टी तिथे त्या वाढतात. मग त्या न करता आपण राग, द्वेष, मत्सर आणि ईर्ष्या आणि आसक्ती यापासून थोडं लांब राहिलो तर आपल्याला खूपच ह्या गोष्टीचा लाभ होऊ शकतो आणि मनावर त्याचा मन एकाग्र राहू शकतं. आणि मनावर सुद्धा नियंत्रण आलं की शारीरिक गोष्टींवर नियंत्रण येतं, आणि शारीरिक गोष्टीवर नियंत्रण आलं की मन एवढं शांत राहतं की सगळे विकार आपले दूर होतात. आणि हे होत असताना काय होतं की आपण एवढं ध्यानाजवळ जातो की सगळ्या गोष्टीचा जगाचा विसर पडतो. आणि जगाचा विसर पडत असताना आपण आपला स्वतःला शोधत असतो, स्वतःतले जे बारीक सारीक विकार आहेत, म्हणजे आज मला का राग आला, तर आज मी कोणाचा द्वेष केला, आज मी कोणाचा मत्सर केला, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघायच्या असतात. आणि यातूनच प्रत्येकाशी एक मंगल मैत्री साधायची असते. आणि खरं तर विपश्यना ही कोणत्या जाती धर्माची किंवा कोणत्या एका समुदायाची नसून सर्व व्यक्तीने केली पाहिजे. आणि सगळ्यात म्हणजे ते ह्या सेक्शन मध्ये ते 10 दिवस आहेत ते देणगीवर चालतं ते सेक्शन सेंटर, तिथे आपण गेलो तर सगळ्यांचंच मानसिक संतुलन पण छान राहील आणि सगळ्या गोष्टी छान होतील. Thank you.